मला अशी नगरसेवक होण्याची गरज म्हणून मी त्याकडे पाहत नाही.
आणि आत्ता तुमच्या घरामध्ये एक राजकारणी वारसा आहे. एवढं सगळं असताना, तुमचे वडील खासदार असताना तुम्हाला नगरसेवक होण्याची गरज का वाटते?
आज आपल्याला आता मी काम करत असताना मला एक अडीअडचणी जाणवतात की जोपर्यंत तुम्ही त्या पदावरती जात नाही तोपर्यंत तुम्हाला त्या नागरिकांच्या मागण्या मांडता येत नाही, ते काम पूर्ण करून घेता येत नाही. आज तुम्ही जोपर्यंत लोकांपर्यंत पोचत नाही तोपर्यंत लोक देखील तुम्हाला त्यांच्या अडीअडचणी सांगत नाही. आणि जर तुम्ही ग्राउंड रूटवरती जाऊन काम केलं तरच तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळतं की तुम्हाला कामं कशा पद्धतीने करायची. मला असं वाटतं की स्टेप बाय स्टेप राजकारणामध्ये माणसांनी पुढं गेलं पाहिजे, जेणेकरून त्याला देखील अनुभव येतो की कशा पद्धतीने कामं करत आपल्याला पुढं जायचं असतं, कशा पद्धतीने कामं मार्गी लावायची असतात. राजकारणामध्ये मोठ्या पदावरती गेलं मग तेव्हा असं नाही वाटलं पाहिजे की हे काम कसं करून घ्यायचं आहे. ते ऑलरेडी तुम्हाला त्याचा पूर्ण अनुभव, एक्सपिरियन्स येतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते काम करण्यासाठी सोपं पडतं असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.